पण मटेरियलमध्येच फरक आहे, कारण का आता महिनाही वाहतात आहे गेले.
नमस्कार, MB न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या CHANDUR रेल्वे तालुक्यात ग्रामीण भागात जिल्हा परिषदच्या माध्यमातून सिमेंट रोडचे बांधकाम चालू आहे आणि हे काम अक्षरशः निकृष्ट दर्जाचे होत असल्यानं आपण इथं पाहू शकता. सध्या आम्ही आलो आहे CHANDUR रेल्वे तालुक्यातील आमला विश्वेश्वर ह्या गावी. 2 महिन्या अगोदरच 5054 योजनेअंतर्गत सदर रोडचे बांधकाम झालेले आहे. ह्या रोड 56 लाख रुपयाचा असून 2 महिन्यातच हा रोड उखडत आहे. तर आपण बघू शकता, या रोडवरील सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बांधलेला होता ठेकेदारानं, पण 2 महिने अगोदरच हा रोड बांधलेला आहे आणि 2 महिन्यातच या रोडवरच्या पूर्ण सिमेंट निघालेला आहे. त्यामुळे गिट्टी आणि डस्ट बाहेर येत असून ही धूळ, या डस्टची धूळ आपण आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना याचा घरी जात आहे आणि लोकांना त्रास होत आहे. बघू शकता आपण, ह्या कशी धूळ उडत आहे आणि हीच धूळ लोकांच्या घरात जाऊन त्यांना दम्याचा त्रास वगैरे होत आहे. सदर बांधकामाला फक्त 2 महिने झालेले आहे आणि 2 महिन्यातच रोडचे असे हाल झालेले आहे. आपण बघू शकता आपण रोड कशा प्रकारे बांधलेला आहे सदर ठेकेदारानं. कारण ठेकेदाराला जिल्हा परिषद विभाग हा किती पाठीशी घालत आहे आणि हे असे रोडचे बोगस कामं इथं होत आहे आणि ह्या बोगस कामामुळं जनतेला, गावकऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. काय जिल्हा परिषद CHANDUR रेल्वे विभाग अशा ठेकेदारावर कारवाई करणार का? सोबत आमला विश्वेश्वर येथील ग्रामस्थ आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बांधकाम करायच्या वेळेस बांधकाम गिनकाम चांगलं केलं आहे, अशी भरती गिरती भरपूर आहे, पण मटेरियलमध्येच फरक आहे. कारण का आता महिनाही वाहतात आहे गेले, महिना सव्वा महिना झाला असं नाही महिना सव्वा महिन्यात हे वरचं कवर बंद चाललं गेलं.
हो. त्यामुळे तुम्हाला काही त्रास होत आहे का?
त्रास नाही तर काय, सकाळीच गाडीवाला पडला त्या तिथं कॉर्नरवर.
अच्छा अच्छा.
सकाळीच गाडीवाला पडला, स्लिप झाली नाही याच्या, हे माती झाली काही नाही अशी करता करता तिथंच गाडीवाला पडला.
हां.
इकडे 2 मिनिट सांगा थोडीशी.
अजून आपल्यासोबत दुसरे ग्रामस्थ आहे, यांच्याकडून या रोडबद्दल माहिती जाणून घेऊ.
सर, एक महिनाही व्हायचा या रोडला तयार होऊन, एक महिनाही व्हायचा आहे सर.
एक महिना व्हायचा.
पूर्ण कोणत्या परिस्थिती कशी झाली आहे पूर्ण टोटल पूर्ण एवढं काही झालं आहे, असं वाटतं पूर्ण धूळ होता.
इथून गाड्या चालते,
डांबरी रोड चांगला होता आमचा, गड्डे होते तरी चांगला आहे. पूर्ण असं पूरे जे दुकानदार आहे ना, पुरा पुरा पांढरा पांढरा सगळं रोज साफ करावं लागतं त्यांना. त्यांनी पाणी नाही मारलं का सिमेंटमध्ये माती मिळवली की काय केलं की समजूनच नाही राहिलं. खरंच वाटते का तुम्हाला? बघा बरं, खरंच बघा बरं ते.
आणि कोणी कोणी बोलायला तयार नाही आहे आमच्या इथचे हे बाकीचे लोक जे <laughs> याचे आहे नेते लोक आहे ते काही कोणी याच्यात बोलायला तयार नाही.
कोणी बोलायला तयार नाही. काय बोलणार आहे आपण?
बांधकाम विभाग किती वेळा तरी लोकांच्या त्रासाचे इकडे दुर्लक्ष करत आहे आणि ठेकेदार हा इथं मजा करत आहे. आपल्यासोबत गावातील अजून एक ग्रामस्थ जुडलेले आहे.
हो, तर रोडाची सारी दुर्दशा चालू आहे. म्हणजे काम हे इतक्या तडाख्यानं झालं ते खूप तडाख्यानं केलं. पाण्याची कमतरता, पाणीच नाही मारल्यामुळे.
पाणीच नाही मारला गेलं त्याच्यावर साहेब.
याच्यात रेती वापरली आहे का काका बांधकाम?
डस डस डस
नाही नाही, डस ते रेती वापरलीच नाही अजिबात.
डस्ट वापरलेली आहे, रेती वापरलीच नाही.
डस वापरला आहे, रेती नाही वापरली आणि पाणी झालं कमी,
देशी वापरलीच नाही अजिबात. रेती नव्हती त्याच्यात, निरा डस,
पाणी फार कमी झालं.
अच्छा, पाणी कमी झालं.
निरा डस.
हा,
हा, मग
पाणी भरपूर मारलं पण डसच वापरला फक्त.
तसंही पाणी कमीच मार.
वापरण्यावाल्याचीच गलती आहे,
ते रेती जर असते का नाही
हा हा
ठेकेदाराची गलती आहे,
तर चांगलं झालं असता काम.
हे ठेकेदाराची गलती आहे.
जिल्हा परिषद विभागाने काही लक्ष दिलं नाही का?
नाही नाही, कोणीच नाही येऊन पाहिलं.
काहीच नाही, ग्रामपंचायतवाले नाही इथं,
आणि सरपंच वगैरे?
हेही नाही, काहीच कोणाच्या याच्यात नव्हतं, कोणी बोलले नाही त्यासाठी, बोलले नाही.
ठीक. अशा प्रकारे आपण स्वतः जिल्हा परिषद विभाग कशा अशा ठेकेदारांना पाठीशी घालत आहे, त्यांना शहा देत आहे, हेच आपण जाणून घेतलं आहे सध्या MB न्यूजच्या माध्यमातून. या संदर्भात जिल्हा परिषदचे बांधकाम विभागाचे इंजिनियर यांच्यासोबत संपर्क साधला असता त्यांनी सदर रोडला 3 महिने झालेले आहे, पण ग्रामस्थ म्हणत आहे की ह्या रोडला फक्त 1 ते 1.5 महिना झालेला आहे. अशा प्रकारे इंजिनियर हे या विभागाचे इंजिनियर हे ठेकेदारांना पाठीशी घालत आहे आणि त्या अशा बांधकामाला शहा देत आहे. MB news करिता राजेश सराफी.